हाय हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा मोहिते
Pratiksha Pramod Vlogs या यूट्यूब चॅनलवर.
आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपला हा व्लॉग खूप दिवसातून येतोय. तर आता मी सध्या एक आपल्या गाडीवरती प्रिं नाव प्रिंटिंग करण्यासाठी आले. तर चला आपण बघूया की मी कोणतं नाव सिलेक्ट करते आणि कशाप्रकारे आपल्या गाडीवरती नाव आपण प्रिंटिंग करून घेतोय. तर चला.
तर तुम्ही पाहू शकता आम्ही प्रेम आर्ट्स इथे आलेलो आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या नेमच्या प्लेट लावलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला जशी पाहिजे अशी तुम्ही त्यांना सांगू शकता, सजेस्ट करू शकता. तर आमचं पण चाललेलं डिस्कस की कोणती करायची वगैरे. आणि आम्हाला आमच्या कंपनीचा लोगो पण टाकायचा होता, बेस्ट टॅक्स सोल्युशन, आणि यूट्यूबचा चॅनलचं पण टाकायचं होतं लोगो. तर तेच चाललेलं काम. तर तुम्ही पाहू शकता आम्ही खूप काही वेळानंतर आई हे नाव सिलेक्ट केलं आमच्या गाडीवरती टाकण्यासाठी आणि आमचा बेस्ट टॅक्स सोल्युशनचा लोगोही सिलेक्ट केला. तर ते तयार करत होते आता. तर फायनली आमचा लोगो आणि गाडीवरती टाकण्यासाठी नाव प्रिंट होत होतं. तर तुम्ही इथे पाहू शकता आई हे नाव प्रिंट झालेलं आहे, पण ते त्यांना व्यवस्थित कट करून काढावं लागतं. तर कोणतंच काम सोपं नसतं हे आपल्याला याच्यावरून समजतं, किती नाजूक काम. तर फायनली तुम्ही बघू शकता आई आणि आपल्या यूट्यूबचा लोगो कट करून झालेला आहे. तर आता तुम्ही पाहू शकता ते आपल्या गाडीवरती आई हे नाव चिटकवत आहेत. आणि आम्ही आमच्या गाडीवरती आम्ही नवीनच आमच्याकडे लर्निंग लायसन होतं, त्यामुळे आम्ही गाडीवरती एल पण टाकून घेतलेला, कारण की नंतर काही प्रॉब्लेम नको, त्यामुळे आम्ही एल टाकून घेतलेला.
लई इकडे साईडला होता थोडासा, मिडलला घ्या. मिडलला घ्या म्हटलं थोडंसं, लई इकडे साईडला.
तर आता हे आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याचं पण बेस्ट टॅक्स सोल्युशन या नावाने आहे. तर आपण त्याचं पण लोगो आणि यूट्यूब चॅनलचं नाव आपल्या गाडीवरती प्रिंट करत होतो पाठीमागे. तर बघू शकता तुम्ही ते कसे काढतायत. तर पुढे आपण आई हे नाव टाकून घेतलेलं आहे आणि मागे आपलं बेस्ट टॅक्स सोल्युशन असं टाकून घेतलेलं आहे आणि यूट्यूबचा लोगो लावलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.